नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. उटूनी दोन्ही आरसे वोडविलिया सरिसे, कोण कोणा पाहतसे कल्पावे पा. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 1596. भगवंत आणि अर्जुन या दोघांमध्ये जे विलक्षण ऐक्य निर्माण झाले त्याचे हृदयंगम वर्णन ज्ञानेश्वरांनी केलेले आहे. श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामध्ये द्वैतभाव मुळीच उरला नाही. ते दोघेही एकपणानं नांदत होते. हे सांगताना ज्ञानेश्वरांनी एक गमतीदार शंका मांडली आहे आणि त्यांनी स्वतःच त्या शंकेचं निरसन सुद्धा केलेलं आहे. ज्ञानेश्वर म्हणतात, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामधल्या त्या अपूर्व ऐक्यभावाचं वर्णन करताना संजय थोडा वेळ गोंधळून गेला. त्याला वाटलं की वक्ता आणि श्रोता यांच्यातला भेद नाहीसा झाला तर प्रश्नोत्तर कसं घडेल? उलट पक्षी भेद जर तसा शिल्लक राहिला तर संवादाचं सुख तरी कसं मिळेल? आपल्या मनातला हा संभ्रम संजयानं 2-3 उदाहरणं देऊन स्पष्ट केला आहे. तो धृतराष्ट्राला म्हणतो, महाराज, दोन आरसे स्वच्छ करून एकमेकांच्या पुढे ठेवले तर कोणता आरसा कोणत्या आरशाला पाहतो म्हणून सांगावं? किंवा एका सूर्यापुढे दुसरा सूर्य उगवला तर कुठल्या सूर्यानं कुठल्या सूर्याला प्रकाशित केलं हे कसं सांगावं? तीच गोष्ट दिव्यांची. एका दिव्यासमोर दुसरा दिवा ठेवला तर कोणत्या दिव्याला कोणत्या दिव्याचा उपयोग हे कसं ओळखावं? राजा, कृष्णार्जुनाच्या संवादाची गंमत ही अशीच आहे. पाण्याचे दोन ओघ एकमेकांच्या दिशेने आले आणि त्यांनी परस्परात मिसळून जाऊ नये म्हणून मीठ मध्येच उभं राहिलं तर त्याचा काय उपयोग? त्या मिठाचं एका क्षणात पाणी होऊन जाईल. बाबा रे, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा संवाद ध्यानामध्ये घेताना माझी अवस्था सुद्धा त्या मिठासारखीच झाली. त्या संवादाच्या सुखात मी सुद्धा विरून गेलो. श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातला अद्भुत आणि रोमांचकारी असा संवाद मी ऐकला. हा एवढाच गीतेतल्या मूळ श्लोकाचा आशय आहे. तो आशय उलगडून दाखवताना ज्ञानेश्वरांनी संजयाचं मनोगत समजून घेतलं आहे आणि समर्पक दृष्टांत देऊन ते स्पष्ट केलं आहे.